अ, नमस्कार, माझं नाव हर्षल बनसोडे सर. काल रात्री सव्वा सातच्या दरम्यान आपल्या गावामध्ये अचानक अवकाळी पाऊस आणि गारांचा पाऊस चालू झाला आणि वारं खूप तुफान वेगानं या ठिकाणी आलं आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळं पूर्ण लाईट गेले आणि लोकांना काही लक्षात आलं नाही. घरामधले सगळे पत्रे अक्षरशः कुंबी सहित उडून गेलेले आहेत. मी रात्री साडेबारा पावणे एक पर्यंत आम्ही फिरत होतो गावामध्ये, तर अत्यंत नुकसान झालेलं आहे. आणि सगळ्यात वाईट या गोष्टीचं आहे की द्राक्ष बागायतदार हा पूर्ण या ठिकाणी कोलबडून पडलेला आहे. द्राक्षाचं मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या टाकळी परिसरामध्ये नुकसान झालेलं आहे आणि घरांचं जे बांधलेली घरं होती ते घराचे पत्रे कुंबीसहित गेलेले आहेत. अक्षरशः आता माझ्याकडे फोटो आहेत, रात्री आम्ही स्पॉटला गेलेले, तर घरावरचे पत्रे नव्हते. अक्षरशः लहान मुलं, पूर्ण संसार अगदी उ- अं, उघडा होता आणि प्रचंड प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस झाल्यामुळं खूप मोठं नुकसान या आमच्या टाकळी परिसरामध्ये किंबहुना टाकळी गावामध्ये खूप झालेलं आहे. तसेच मोठमोठे आंब्याची झाडं रोडची तुम्ही पाहताय, हे जे रस्ते आहेत हे जवळजवळ माझ्या आजोबांनी लावलेलं झाड आहे, एक शंभर वर्षापूर्वीचं झाड, खूप प्रचंड मोठं झाड हे रस्त्यावर पडलं. गावातल्या तरुणाने तेवढ्या संध्याकाळी सर्वांनी येऊन हा रोड, तिरेमार्गी रोड जो आहे तो मोकळा करून दिला आणि येण्या जाणाऱ्यासाठी वाट करून दिली.
काही भागामध्ये गारपीट झालेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी मोठा पाऊस पडलेला आहे. हा कालचा इतका वादळी वाऱ्यांचा पाऊस, इतका मोठा पाऊस होता, यामुळे शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. पुळीच्या पंचक्रोशीमध्ये जर बघितलं, टाकळी पंचक्रोशीमध्ये बघितलं तर खूप मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. कालच्या या वादळी वाऱ्यामुळे आणि गारपिटीमुळे आणि पावसामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. याकडे आता प्रशासनानं त्वरित लक्ष घालणं गरजेचं आहे. नक्कीच आम्ही काल झालेल्या या परिस्थितीला शेतकरी टेन्शन मध्ये आहे. शेतकऱ्यापुढे आता असं आव्हान आहे की जगावं की मरावं. काल झालेल्या या मोठ्या पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे शेतकरी बागेत शेतकऱ्यांचं म्हणजे द्राक्ष बागेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी राजा टेन्शन मध्ये आहे. याकडे त्वरित लक्ष देण्याची गरज आहे प्रशासनानं. प्रशासनानं त्या शेतकऱ्यांचं पंचनामा करून घेणं गरजेचं आहे. शेतकऱ्याला मदत मिळणं गरजेचं आहे.
हो, मी टाकळी सिकंदर पोलीस पाटील आहे. आपल्या गावात अ, काल वादळी पाऊस आणि अ, भरपूर नुकसान झालं आहे. तसंच अ, द्राक्ष बाग आहे आणि इथं पण अ, लोकांचे झाडं पडले होते घरावरती. तर आम्ही सध्या पंचनामा चालू केले ते आमचं तलाठी भाऊसाहेब ते आहेत. तर आम्ही जास्तीत जास्त मदत होईल असं प्रयत्न करू. आम्ही सरकार दरबार मांडू आम्ही.
पडला काय काय झालं?
काल पाऊस पडल्यावर आपल्या वस्तूचे घरोघर सगळं पडून गेलेले आहेत.
बर.
घर पडलेलं आहे, पत्रे बित्रे सगळं उडून गेलेले आहेत आणि चार पाच घराचं नुकसान झालेलं आहे.
बर. हा.
पाऊस पडले बघा तिथं.
राहणार कुठं?
इथं सांगितलं तिथं.
हा, होय.
सिकंदर टाकळी, लक्ष्मीनगर मध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
रात्री रात्री साडेनऊ ते अ, नऊच्या सुमारास रात्री जोराचं एकदम वादळ झालं. जसं चक्रीवादळ म्हणतो तसं वादळ जोराचं झालं. रस्त्याच्या कडेच्या बऱ्याचशा अ, ह्या मोठ्या मोठ्या पिपरी उखडून पडल्या आणि बऱ्याचशा घरा लोकांचं नुकसान, द्राक्षाचं नुकसान झालेलं आहे आणि लोकांच्या घरावरती पिपरी पडली, झाडं पडलेली आहेत.
हम्म. हम्म.
पूर्ण रस्त्यावरती झाडं पडलेली होती. तर आपल्या टाकळी सिकंदरचे ग्रामस्थ आणि ते तरुण जे कार्यकर्ते आहेत, आपल्या गावचे सरपंच, आपल्या इथले बनसोडे सर, परत अजून बरेचसे अं, ज्ञानेश्वर माऊली चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली, सरपंचांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या गावातल्या तरुण लोकांनी सगळ्या रस्त्यावरची रात्रीला सगळ्या पिपरी वगैरे साईडला करून सगळ्या.
हम्म. हम्म.